मानसशास्त्र सांगतं, लोक जिथे स्वतःला ऐकलं गेलं असं वाटतं तिथे ते जास्त सुरक्षित आणि जोडला जोडलेले वाटतात. हेच पहिलं पाऊल इमोशनल सिक्युरिटीच्या दिशेने. पण केवळ समजून घेणं पुरेसं नाही, कारण जर तुम्ही तिच्या मनाला समजून घेतलं पण तिच्या व्यक्तिमत्वाचा आदर दिला नाही तर ती भावना अर्धवट राहते. म्हणूनच येतो दुसरा पिलर, आदराची भावना. आदर म्हणजे फक्त तू माझ्यासाठी खास आहेस असं बोलणं नाही. आदर म्हणजे तिच्या मताला, वे वेळेला, स्वप्नांना आणि स्पेसला किंमत देणे. कल्पना करा, तुम्ही एखादा निर्णय घेणार आहात, जसं की घरासाठी एखादं नवीन फर्निचर घ्यायचे, आणि तुम्ही तिला विचारलं, तुझं मत काय आहे? ती जर जाणवते की तुम्ही तू तिचं मत केवळ औपचारिकसाठी नाही तर खरंच विचारात घेताय, तिथे नात्यात आदर वाढतो. छोट्या कृतींमध्येही आदर दिसतो. ती बोलत असताना फोन बाजूला ठेवणं, तिच्या यशाचा सन्मान करणं किंवा तिच्या हद्दीचा मान राखणं. तुम्ही तिला तिच्या मैत्रिणींसोबत किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी प्रोत्साहन दिलं तर तिला जाणवेल की तुम्ही तिच्या स्पेसचा आदर करता. आदर हा आकर्षणाला खोलवर नेतो, कारण त्यातून एक मेसेज जातो, मी तुला फक्त जोडीदार म्हणून नाही तर एक स्वतंत्र आणि महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून पाहतो. आता विचार करा, तुम्ही तिचं मन समजून घेतलं, तिचा आदर केलात, पण जर तुम्ही तिच्या भावनिकदृष्ट्या अस्थिर असाल, पटकन तुटून पडाल, तर ती सुरक्षिततेची भावना टिकेल का? नाही. म्हणूनच तिसरा पिलर महत्त्वाचा आहे, प भावनिक स्थैर्य, इमोशनल स्टॅबिलिटी. संकट, ताण, अनपेक्षित अडचणी, नात्यात हे सगळं येणारच, पण त्या क्षणी तुम्ही कसे वागता त्यावर तिच्या मनातील तुमच्याबद्दलचा विश्वास ठरतो. कल्पना करा, एखादी वाईट बातमी आली किंवा तुमच्या दोघांमध्ये गैरसमज झाला. जर तुम्ही लगेच रागवलात तर तुटून पडलात किंवा अड भडकून बोलला, तिच्या मेंदूला हा माणूस स्थिर नाही असं सिग्नल मिळतो. तिला वाटेल की अशा परिस्थितीत तिच्यासोबत तो माणूस खंबीरपणे उभा राहणार नाही. पण जर तुम्ही थोडं शांत राहून श्वास घेत परिस्थिती समजून घेत बोलतात तर ती तुमच्याकडे नैसर्गिकपणे स्ट्रॉंग म्हणून पाहते. भावनिक स्थैर्य म्हणजे भावना न दाखवणे नाही, तर त्या भावना योग्य वेळी योग्य पद्धतीने हाताळणं. तुम्ही नाराज होऊ शकता, पण त्या नाराजीमुळे दुसऱ्यावर राग काढणं टाळा. महत्त्वाचं आहे, यातून तिच्या मनात एक खोल भावना तयार होते, हा माणूस हा माणूस माझ्यासोबत आहे, परिस्थिती काही काहीही असो. पण जरी तुम्ही भावनिकदृष्ट्या स्थिर स्थिर असाल तरी एक गोष्ट जर नसली तर त्या सुरक्षिततेत चित्र पूर्ण होत नाही. ती म्हणजे समर्थन देणं.
पिलर नंबर चार, स्त्रियांना फक्त जोडीदार नको असतो, त्यांना असा साथी हवा असतो जो त्यांच्या स्वप्नांना, ध्येयांना आणि छोट्या आनंदालाही आधार देईल. म्हणाली, मला नवीन कोर्स करायचा आहे. तुम्ही म्हणालात, छान आहे, तुला जे लागेल ते मी मदत करेन. हा एक साधा वाक्य पण तिच्या मनाला खोलवर परिणाम करतो. समर्थन म्हणजे मोठ्या गोष्टींसाठी नाही, तर कधी कधी फ ती फक्त म्हणेल, आज मला बीचवर चालायचे जायचे आणि तुम्ही वेळ काढून नेलं तर तिला जाणवतं की तिच्या छोट्या छोट्या आनंदासाठी तुम्ही किती महत्त्व देता. मानसशास्त्र सांगतं म्हणजे माझा जोडीदार माझ्या गरजांकडे खूप लक्ष देतो, ही भावना नात्याला दीर्घकाळ टिकवते. जेव्हा तिला वाटतं की हा माणूस माझ्यासाठी मागे लागला आहे, तेव्हा ती इमोशनल सिक्युरिटी अटळ बनते. आणि या चारही पिलरमध्ये एक धागा आहे जो सगळ्यांना जोडतो, विश्वास. विश्वासाशिवाय एक पिलर्स जणू वाळूवर बांधलेले महाल ठरतात. हे चार गुण तुमच्यात आले तर तुम्ही फक्त तिचं लक्ष वेधून घेणार नाही, तर तिच्या मनात एक खोलवर, स्थिर आणि दीर्घकालीन जागा बनावल बनवाल. आणि लक्षात ठेवा, हे गुण शिकता येत नाही, तर सरावातून स्टेटस हे सगळं बदलून घेत शकतं, पण भावनिक सुरक्षितता भावना एकदा निर्णय झाला की ती सहज तुटत नाही. मित्रांनो, म्हणूनच पुढच्या वेळी विचाराल स्त्रियांना काय आवडतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.